मी सातत्याने नेहमी ह्याच पद्धतीचा विचार करत असतो. अधिकाऱ्यांना पण सूचना त्या करत असतो की चुकीचा वागला तर त्याच्यावर ऍक्शन घ्या. होय भेटेल. माझं भाषण संपलं तिथं माझ्या गाडीपाशी उभा राहा, संबंधित अधिकाऱ्याला बोलवतो आणि सूचना देतो. ए त्याला तिथं प्रमुख अधिकारी जे कोणी असतील, डीवायएसपी का कोण होतं मगाशी, त्यांनी त्याचं समजून घ्या. तुमच्या हातात असेल तर तुम्ही कारवाई करा, एस पी साहेबांच्याकडे असेल तर मी आता पुण्याला चाललोय, मी जाता जाता एस पी साहेबांना सांगेन. मित्रांनो, गरिबाचं काम झालं पाहिजे, त्याच्या संदर्भामध्ये शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. आपण लोकांच्या करता. मी सातत्याने नेहमी ह्याच पद्धतीचा विचार करत असतो. अधिकाऱ्यांना पण सूचना त्या करत असतो की चुकीचा वागला तर त्याच्यावर ऍक्शन घ्या. होय भेटेल. माझं भाषण संपलं तिथं माझ्या गाडीपाशी उभा राहा, संबंधित अधिकाऱ्याला बोलवतो आणि सूचना देतो. ए त्याला तिथं प्रमुख अधिकारी जे कोणी असतील, डीवायएसपी का कोण होतं मगाशी, त्यांनी त्याचं समजून घ्या. तुमच्या हातात असेल तर तुम्ही कारवाई करा, एस पी साहेबांच्याकडे असेल तर मी आता पुण्याला चाललोय, मी जाता जाता एस पी साहेबांना सांगेन. मित्रांनो, गरिबाचं काम झालं पाहिजे, त्याच्या संदर्भामध्ये शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. आपण लोकांच्या करता.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.